नमस्कार, PSP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज घटस्थापनेची पूजा दाखवणार आहे. तर मी साधी सोपी आणि थोडक्यात दाखवत आहे. तर सुरुवातीला रेणुका देवीचा फोटो ठेवायचा पानावर, नंतर एक पान ठेवून त्याच्यावर प्लेट ठेवायची आणि प्लेटामध्ये भोपळ्याचं पान ठेवायचं आहे. भोपळ्याच्या पानावर घट स्थापना करायची. तर थोडीशी माती टाकून घ्यायची आहे सुरुवातीला, हाताने पांगवून घ्यायची. तर याच्यामध्ये मिक्स केलेलं धान्य टाकून घ्यायचे, सर्व बाजूला अशा पद्धतीने धान्य टाकून घ्यायचे. तर मी जास्त गव्हाचा वापर केलेला आहे याच्यामध्ये. आणि वरच्या बाजूला पण माती टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर आणखी धान्य टाकून घ्यायचे. तर जास्त धान्य टाकल्यावर एकदम छान असा घट्ट घट आपला उगवून तयार होतो. तर वरच्या बाजूला थोडीशी माती टाकून घ्यायची. सर्व बाजूला अशा पद्धतीने माती टाकून झालेली आहे. तर मी आता मातीचं भांडं ठेवलेलं आहे. तर मी याला हळदी कुंकू लावलेलं आहे. तर एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं हराळी टाकून घ्यायची, हळदी कुंकू व्हायचे त्याच्यामध्ये. तर सर्व बाजूला मी 5 पानं ठेवणार आहे. तर 5 पानाची माळ बांधून घ्यायची. तर मातीच्या भांड्यावर प्लेट ठेवून तांदूळ ठेवायचे आणि याच्यामध्ये देवीचा टाक ठेवायचा आहे. तर मी टाक ठेवलेला आहे देवीचा प्लेटवर आणि गणपती म्हणून सुपारीची पूजा केलेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.